आषाढी वारी निमित्त मानाच्या पालख्या, वारकरी अन भाविकांच्या वाहनांना पथकरातून सूट. पंढरपूर येथील आषाढी वारी ही महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाची आणि जुनी परंपरा आहे. ही वारी महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग असून विठ्ठल भक्तांसाठी खूप पवित्र मानली जाते. आषाढी एकादशी पंढरपूर येथे ही वारी भरते. या दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि परराज्यातून लाखो वारकरी पायी चालत पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. पांडुरंगाच्या भेटीची आस घेऊन वारकरी अनेक मैल पायी चालतात. महाराष्ट्रातील विविध संतांच्या पालख्या, दिंड्या त्यांच्या मूळ गावापासून पंढरपूरकडे प्रस्थान करतात. या पालख्यांसोबत हजारो वारकरी विठ्ठलाचा गजर करत, भजन कीर्तन करत चालत असतात. आगामी सन 2025च्या आषाढी वारीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या पालख्या तसेच त्यांच्या वाहनांना पथकरातून सूट देणे या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच एक बैठक संपन्न झाली. या बैठकीत पुढीलप्रमाणे चर्चा झाली. पंढरपूरला जाणाऱ्या पालख्या, भाविक व वारकऱ्यांना आषाढी एकादशी 2025 गाडी क्रमांक, चालकाचे नाव असा मजकूर नमूद करून आवश्यक त्या संख्येनुसार स्टिकर्स परिवहन विभाग, वाहतूक पोलीस, संबंधित RTO यांच्याशी समन्वय साधून पोलीस स्टेशन, वाहतूक पोलीस चौक्या व RTO ऑफिसेसमध्ये उपलब्ध करून द्यावेत. पंढरपूरला जातेवेळी व परत पंढरपूरहून येतेवेळी दिनांक 18 जून 2025 ते दिनांक 10 जुलै 2025 या कालावधीत ही सवलत पालख्या, भाविक व वारकऱ्यांच्या हलक्या व जड वाहनांसाठीच असेल, अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. तसेच स्टिकर्स पासवर नमूद करण्यात आले. हे पास परतीच्या प्रवासाकरता सुद्धा ग्राह्य धरण्यात येतील. ठाणे शहरातील जे वारकरी वाहनांसोबत वारीमध्ये सहभागी होणार आहेत, त्यांनी स्थानिक RTO व पोलीस स्टेशनशी संपर्क साधून आपल्या वाहनांसाठी ही सवलत उपलब्ध करून घ्यावी.